सगळ्यात पहिले आपण उद्योगमंत्र मराठी सर्च केलेले आहे. सगळ्यात पहिले आलेला लिस्टवरती आपण इथं गेलेलो आहे आणि लिस्टवरती गेल्यावरती आपल्याला उद्योग मंत्रची वेबसाईट जी आहे ती लोड होणार आहे. वेबसाईटमध्ये सगळ्यात वरती आपल्याला लोगो आणि मेनू दिसणार आहे. मेनूमध्ये आपण business listing, about, contact, blogs वगैरे बघू शकता. सगळ्यात लास्टला जी टॅब आहे ती बिझनेस रजिस्ट्रेशन आहे, ज्यामध्ये आपण फ्रीमध्ये बिझनेस रजिस्टर्ड करू शकता. त्याच्याच बाजूला इंग्लिश आणि मराठीमध्ये वेबसाईट चेंज करायची असेल तुम्हाला तर ती तुम्ही क्लिक करून सिलेक्ट करून करू शकता, जेणेकरून जे मराठी आणि इंग्रजीमध्ये आहेत ते बदल तुम्हाला वेबसाईटवरती ऑटोमॅटिकली दिसणार आहेत. तर आता सध्या मी इंग्रजीमध्येच ठेवतोय आणि बिझनेस रजिस्ट्रेशनच्या ज्या पेज आहेत त्याला मी क्लिक करतोय. बिझनेस रजिस्ट्रेशनच्या पेजला क्लिक केल्यावरती तिथे तुम्हाला बिझनेस जे आहे, बिझनेस नेम आणि बिझनेस डिटेल जे आहे त्या फिल करायच्या आहेत. आणि आता मी तुम्हाला इथे वन बाय वन सगळं फिल करून दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिले मी जे आहे ते आमचा बिझनेस जो इथं आहे तो रजिस्टर करणार आहे. बिझनेसचं नाम जे आहे ते आमचं यू व्ही ओ आहे आणि बिझनेसचं ओनरचे जे नाव आहे ते इथे मी फिल करत आहेत. बिझनेसचं नाव टाकल्यानंतर आम्हाला तिथे ईमेलसुद्धा टाकायचा आहे, जो आपल्या वेबसाईट आणि ओनरशिपला कन्फर्म करेल, ज्याच्यावरनं आपण आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतो.
लाईन दिवस त्याच्यात नसती साडी. त्याच्यात अशी लाईन होती ना, शब्द चालत नव्हती.
इथे ईमेल जो आहे तो व्यवस्थित बघून टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर जो आहे तो आपल्याला इथे व्यवस्थित भरायचा आहे.
सुद्धा नाही लागलं. दोन लाईट लागला.
ठीक आहे, मोबाईल नंबर इथे मी टाकलेला आहे आणि वेबसाईट सध्या अवेलेबल आहे, तर इथे मी वेबसाईटचं जे नाव आहे ते इथे मी टाकत आहे. जर वेबसाईट नसेल तर तुम्ही त्याला टाकू टाकायची गरज नाही. आता इथे मी माझा जो ॲड्रेस आहे तो इथे भरणार आहे आणि शॉर्टमध्ये ॲड्रेस मी भरणार आहे. इथे आपण फुल ॲड्रेसही टाकू शकता.
गौरीला गौरी साडी घेतली म्हणे सक्रातीला.
ठीक आहे, ॲड्रेसमध्ये टाकला आहे. खाली सिटी जे आहे ते डिटेल इथं आपण टाकणार आहे. इथे महाराष्ट्र आहे म्हणून मी महाराष्ट्र टाकतोय आणि पिनकोड जो आहे तो इथे आपण इथे टाकणार आहोत. त्यानंतर बिझनेस इन्फॉर्मेशन जे आहे ते आपण इथे भरणार आहोत. बिझनेस इन्फॉर्मेशनमध्ये आमचा बिझनेस जो आहे तो फॅशन आणि रिटेलमध्ये आहे, तर मी इथे फॅशन अँड लाईफस्टाईल असं मी इथे भरतोय.
साडी घेतली म्हणे सक्रातीला. नाही, अशी दांडी साडी घेतली म्हणे दीड दोन हजाराची.
क्लोदिंग आहेत,
मग ती नेसायची म्हणे दोन महिने साडी ते नेसता आली म्हणे.
मेन्स वियर आहे.
मग सासू म्हणे, अगं तू नेसते तुला सांगायचं म्हणे.
आपण तिकडे गेला तिकडे गेला असता त्या ब्युटी पार्लरमध्ये.
Custom printing,
मग तिने
T shirts design जे आहे ते आपण इथे करतो आहे, तर त्या डिटेल्समध्ये टाकलेलं आहे. त्याच्यावरती सुद्धा आपल्याला इथे टॉगल मिळणार आहे. मोबाईलवरती सुद्धा आपल्याला हाच मेनू दिसणार आहे. जर तुम्हाला वेबसाईटवरची कंटेंट जे आहे ते रीड करण्यास काही प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही ते वेबसाईटची लँग्वेज जी आहे ती चेंज करू शकता आणि मराठीमध्ये सगळ्या डिटेल्स तुम्हाला इथे दिसणार आहेत. आता मी भरलेली आहे माहिती, अर्धी माहिती भरलेली आहे. व्यवसायाची कॅटेगरी जी आहे तर ती आपली आहे फॅशन, राईट. तर इथे मी फॅशन सर्च करतोय. इथं कोणताही आपल्याला काही जे आहे पर्याय दिसत नाही आहे, बरोबर आहे. तर सगळं आपल्याला इथे कट करायचं आहे आणि सगळ्यात खाली इतर कॅटेगरी जी आहे ती इथे आपल्याला सिलेक्ट करायची आहे. इतर कॅटेगरी किंवा मग इथे जेव्हा आपण लँग्वेज इंग्रजीमध्ये ठेवतो तेव्हा तिथे अदर जे आहे ती कॅटेगरी तिथे डिस्प्ले होणार आहे आपल्याला. आता इथे मी अदर जेव्हा सर्च करेल तेव्हा इथे आपल्याला अदर जी आहे ती दिसणार आहे, पण इथे मी ऑलरेडी सिलेक्ट केलेली आहे किंवा तुम्ही लिस्टमधून सुद्धा इतर इथे सिलेक्ट करू शकता. आता मी सिलेक्ट केलेली त्यामुळे ती निघून गेली आहे. इथं परत मी काय करणार आहे, कॅटेगरी जी आहे ती अदर इथे सिलेक्ट करणार आहे. आता कॅटेगरी अदर कॅटेगरी आमची कोणती आहे तर ती फॅशन आहे. तर इथे मी फॅशन शब्द टाईप करणार आहे माझा, जी कॅटेगरी माझी आहे आणि ती कॅटेगरी तिथे ऑटोमॅटिकली येऊन जाणार आहे. आता माझ्या बिझनेसमध्ये जे वर्कर आहेत किंवा ज्यांचा कॉन्टॅक्ट मला द्यायचा आहे, जेणेकरून मी जर अवेलेबल नसेल तर ते आपल्या व्यवसायाची माहिती दुसऱ्यांना सांगू शकणार आहे, अशांचे कॉन्टॅक्ट डिटेल इथे आपल्याला सांगायचे आहेत. तर इथे मी माझं नाव टाकतोय, माझा फोन नंबरसुद्धा इथे असणार आहे, ईमेल ॲड्रेस नाही आहे आणि इथे मी इथे टाकतोय की मी ऑपरेटर आहे, तर इथे मी ऑपरेटर असं नाव जे आहे तिथे टाकणार आहे. तुम्ही तिथे तुमच्या रोलप्रमाणे काहीही माहिती भरू शकता. वर्कर असेल तर वर्कर, मॅनेजर असेल तर मॅनेजर, त्याचं तुम्ही पोझिशन इथे टाकू शकता. आता मला अजून एक कॉन्टॅक्ट द्यायचा आहे तर मी अज इथे अजून एक कॉन्टॅक्ट जो आहे तो इथे भरणार आहे आणि कॉन्टॅक्टचं नाव देणार आहे दुसरा पर्सन जो की सध्या दुसरं शॉप माझं सांभाळतोय. ठीक आहे, ईमेल I D नाही देत आहे. इथेही मी इथे ऑपरेटर असं जे आहे फिल करणार आहे. आता दोन कॉन्टॅक्ट सफिशियंट आहेत. जर तिसरा कॉन्टॅक्ट असेल तर तुम्ही ॲड कॉन्टॅक्ट करून तिसराही करू शकता किंवा याला इथे मायनसवरती क्लिक करून तो कॉन्टॅक्टसुद्धा आपण रिमूव्ह करू शकता. आता लोगो जो आहे आपण इथे सिलेक्ट करणार आहे, बिझनेसचा लोगो तुम्ही देऊ शकता. लोगो पहिले मी इथे जे आहेत इथे मी लोगो डाउनलोड करतोय आमचा. तुमच्या बिझनेसचा लोगो जो असेल तो तुम्ही इथे देऊ शकता. ठीक आहे, तर मी पहिले आमची वेबसाईट जी आहे इथे लोड करून घेतोय आणि वेबसाईट लोड झाल्यानंतर आपण त्याचा लोगो जो आहे तो कॉपी करणार आहे.
Open image in a new tab. Image open झाली आहे. सेव्ह इमेज ॲज मी याला सेव्ह करून घेतोय पहिले. माझ्या डाउनलोड फोल्डर्समध्ये मी सेव्ह करणार आहे आणि
लय
इथे मी सेव्ह केल्यानंतर सेम फाईल जी आहे ती इथे बिझनेसच्या लोगोमध्ये मी इथे टाकणार आहे.
व्यवस्थित
ठीक आहे, डाउनलोडमध्ये आलो आहे. इथे मी लोगो माझा मी सिलेक्ट केला आहे.
इकडच्या.
लोगोनंतर बिझनेसचे काही फोटोज असतील, तुम्हाला दाखवायचे असतील तर ते दहा फोटोज तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. मी आता बिझनेसच्या फोटोजमध्ये ह्या ज्या इमेजेस आहेत ज्या माझ्याकडं अवेलेबल आहेत त्या इमेजेस ज्या आहेत त्या मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, शर्टच्या इमेजेस मी टाकू शकतो, माझा बिझनेस शर्टबद्दल आहे किंवा मग ह्या इमेजेस ज्या आहेत आपल्याकडं सगळ्या इमेजेस आपण इथे टाकू शकतो. आता मी टेम्पररी जी आहे ही इमेज जी आहे याला मी दोन ते तीन इमेजेस इथे यामध्ये टाकून दाखवणार आहे. ठीक आहे, तर इमेज पहिले मी सेव्ह करून घेतोय.
बारीक
हा एक टी शर्ट आहे, त्याची इमेज मी इथे सिलेक्ट करतोय. त्यानंतर हा रेड कलरचा ओव्हरसाईज टी शर्ट आहे, याची ही इमेज मी तसं सिलेक्ट करून घेतोय. ठीक आहे, अजून एक बॅक साईडला येतोय मी. अजून एखादा जो शर्ट चांगले डिझाईन्स आहेत आपल्याकडं त्या डिझाईन्समधील शर्ट जे आहेत ते आपण इमेज आपल्या बिझनेसच्या डिटेल्समध्ये बिझनेस फोटोजमध्ये टाकणार आहे. जर आपला बिझनेस मॅन्युफॅक्चरिंगचा असेल तर आपण मॅन्युफॅक्चरिंगचे फोटोज टाकू शकता. किराणा शॉप असेल तर किराणा शॉपचे फोटो, इतर जे काही असतील त्याचे फोटोज तुम्ही जे आहेत ते मल्टिपल सिलेक्ट करून इथे टाकू शकतात. आता मी ते तीन फोटो टाकले आहेत, इथं तुम्हाला बघू शकता तीन फाईल्स इथं दिसत आहे. ॲडिशनल बिझनेसबद्दल जर माहिती टाकायची असेल तर ते आपण टाकू शकता. आणि पॅकेजमध्ये खाली फ्री रजिस्ट्रेशन जे आपण इनेबल केलं आहे एक महिन्यासाठी त्यावरती आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि इथे रजिस्टर बिझनेस म्हणून आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, रजिस्टर बिझनेसवरती मी क्लिक केलं आहे आणि इथं बघू शकता बिझनेस रजिस्ट्रेशन जे आहे ते इन प्रोग्रेस झालेलं आहे. आता बिझनेस रजिस्ट्रेशन झाल्यावरती तुम्हाला जे आहेत हा असा एक पेमेंट पेज इंटरफेस जो आहे तो ओपन होणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला वरती तुमचा लोगो दिसणार आहे, नाव दिसणार आहे, इकडे email I D, mobile number आणि वेबसाईट जे तुम्ही टाकले आहे ते डिटेल्स तुम्हाला इथे दिसणार आहेत. सेम बिझनेस ॲड्रेस, कॉन्टॅक्ट पर्सनमध्ये तुम्हाला सगळ्या माहिती दिसणार आहे. ॲडिशनल कमेंट्स, बिझनेस व्हॅलिडिटी तुम्ही बघू शकता. इथे तुम्ही बिझनेस रजिस्ट्रेशन केलं आहे आणि स्टेटस पेंडिंग तुम्हाला इथे दिसणार आहे. आता हे स्टेटस पेंडिंग पेमेंट किंवा पेंडिंग असं का दाखवते, कारण की जोपर्यंत तुमच्या डिटेल्स आपण व्हेरीफाय नाही करणार आहे मॅन्युअली तोपर्यंत तुमच्या ज्या आहेत बिझनेसेस या लिस्टिंग पेजवरती दिसणार नाही आहे. तर हे पेज मी नवीन याच्यामध्ये ओपन केलं आहे, इथं बघू शकता तुम्ही की सध्या काहीही नाही आहे. तर जोपर्यंत आमची टीम तुमचं पूर्ण व्हेरिफिकेशन करत नाही डिटेल्सचं तोपर्यंत आम्ही अप्रुव्हल करणार नाही आहे आणि अप्रुव्हल झाल्यानंतरच तुम्हाला जे आहे तुमचे बिझनेस इथे दिसणार आहे. तुम्हाला काहीही चेंजेस करायचे असतील तर तुम्ही इथे येऊन चेंजेस करू शकता. कंप्लीट ॲड्रेस, बिझनेस ॲड्रेसमध्ये, लोगोजमध्ये, फोटोजमध्ये तुम्ही इथे चेंजेस करू शकता. आणि चेंजेस झाल्यावरती खाली सेव्ह चेंजेस जे आहेत यावरती जर क्लिक केलं तर तुमचे चेंजेस जे आहेत ते इथे सेव्ह करणार आहेत. आता इथे बघा मी सेव्हला क्लिक केलं तर इथं सेव्ह सक्सेसफुली मेसेज आला आहे आणि स्टेटस जे आहे ते इनव्हॅलिडेशनमध्ये आहे. म्हणजे जोपर्यंत आम्ही तुमचं आमची टीम तुमची व्हेरी व्हेरिफिकेशन करणार नाहीत तुम्ही पाठवलेल्या फोटोजची माहितीची, तोपर्यंत आपण सगळ्यांना बिझनेस जो आहे तो इनेबल नाही करणार आहे. ही फक्त एक सेक्युरिटी मेजर आहे, कारण की कोणी कोणाचा काही डेटा जर चुकी झाली किंवा काही जर झालं तर ते मिसमॅच होऊन आपल्या वेबसाईटवरती लिस्ट होऊ नये म्हणून यासाठी आपण हे इथं प्रोसेस जी आहे ती फॉलो केली आहे. तर सगळ्यांचं मॅन्युअल व्हेरिफिकेशन झाल्यानंतर जे बिझनेस लिस्टिंग आहे ते ऑटोमॅटिकली आपल्या वेबसाईटवर दिसणार आहे.
कवळी सुके.